विज्ञानाने प्रगती केली, मात्र लहान पोरं वाया जात आहेत. लहान वयातच संस्कार होतात, परंतु आज प्रत्येक कुटुंबातील युवा वर्ग मोबाईलमध्ये गुंतला असून त्यांना सोशल मीडियाचे व्यसन लागले आहे. या व्यसनापासून दूर राहायचे असेल तर हरिनामाचं नामस्मरण करायला पाहिजे. अध्यात्माची ओढ निर्माण करून भगवंताशी मैत्री करा, म्हणजे तो तुम्हाला बोलेल, अशा आपल्या अमृततुल्य वाणीतून युवा कीर्तनकार हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले यांनी युवकांना संदेश दिला आहे.
पैठण तालुक्यातील माऊली जन्मस्थळ आपेगाव येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव सोहळ्याला मोठ्या थाटात प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी युवा कीर्तनकार अक्षय महाराज भोसले यांनी कीर्तनरूपी सेवा दिली. सोहळ्याच्या पहिल्या दिवशी ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण सोहळ्याला भक्तांनी मोठा प्रतिसाद दिला. सोहळ्याचं नियोजन सोहळा उत्सव समितीचे अध्यक्ष तथा आमदार विलास भुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असून 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत सोहळा साजरा होणार आहे. या संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव सोहळ्यासाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यातून माऊलींचे भक्तगण सहभागी होणार आहेत. दरम्यान बुधवारी सकाळी माऊली संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांच्या उपस्थितीत ध्वजपूजन मार्केट कमिटीचे सभापती राजूनाना भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायणाला प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी पंचक्रोशीतील 12 गावातील माऊली भक्तांनी सकाळी संध्याकाळी 10 क्विंटलची भाकरी पोहोच केल्या. यात रोज आयोजन समितीचे अध्यक्ष आमदार विलास बापू भुमरे यांच्याकडून सकाळ संध्याकाळ भोजन व्यवस्था करण्यात येते. आपेगाव येथील 100 युवक रोज सकाळ संध्याकाळच्या भोजन पंक्तीत भाविकांना वाढण्यासाठी सेवा देत आहेत. या सोहळ्याला भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी केले. या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निमंत्रण देण्यात आलं असून ते देखील या सोहळ्यात सहभागी होतील असा विश्वास ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी व्यक्त केला. Gautam Bankar, MCN news, Paithan.
संत सम्राट ज्ञानेश्वर भगवान विष्णू ज्ञानराज माऊलींच्या जन्मभूमी श्री क्षेत्र आपेगाव येथे 750वा अर्थातच सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव उद्या 13 तारखेपासून या कार्याला सुरुवात होत आहे. संपूर्ण विश्वाला या कार्यक्रमाची, या जन्मोत्सवाची एक अपूर्वभूत ओढ लागलेली आहे. ज्ञानराज माऊली ही सर्व विश्वाची माता आहे, म्हणून हा जो सुवर्ण महोत्सव आहे या भारतभूमीचा गौरवाचा सुवर्ण महोत्सव आहे. विश्वाला प्रेरणा देणारी, ज्ञान देणारा हा सुवर्ण महोत्सव आहे आणि त्यानिमित्तानं इतर संपूर्ण विश्वात हा महोत्सव साजरा होतच आहे, अखंड तत्वानं होणारच आहे. पण विशेष तत्वानं जिथं माऊली जन्माला आली त्या जन्मस्थानावर जन्मोत्सव होणं हे फार वेगळं संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं, हिंदू धर्माच्या दृष्टीनं भाविक भक्ताच्या दृष्टीने एक अमूल्य असं ज्ञान आहे, एक भक्ती आहे, एक प्रेम आहे आणि ते प्रेमाचं प्रतीक म्हणून उद्यापासून माऊलींचा हा 750वा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव चालू होत आहे. या सुवर्ण महोत्सवाची तुम्ही पाहिलं असेल, इथं सुंदर अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमचं या सुवर्ण महोत्सवात एकच प्रामुख्यानं की ज्या ज्ञानराज माऊलींच्या मुखातून आलेले जे शब्द या विश्वातील प्रत्येक मानवाच्या प्रत्येक फील्डचं, प्रत्येक कार्याचं ज्याच्यात ओतप्रोत ज्ञान भरलेलं आहे, असं ते ज्ञान म्हणजे संपूर्ण दिलेली ती ज्ञान संजीवनी, अर्थात ती ज्ञानेश्वरी. आणि त्या ज्ञानेश्वरीला प्रामुख्याने आम्ही इथं प्राधान्य देत आहोत आणि जगानंही त्या ज्ञानेश्वरीला डोक्यावर घेतलेलं आहे. म्हणून इथं ज्ञानेश्वरी वाचक जास्तीत जास्त कसे बसतील या दृष्टीनं आम्ही गेली 4 महिने झालं संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गुजरात या राज्यात सुद्धा ज्ञानेश्वरी वाचक आहेत, त्यांना सुद्धा आम्ही इथं बोलवण्यात पाचारण केलेलं आहे. आणि म्हणून या सोहळ्याचं नियोजन इथं येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांना अन्नदान, राहण्याची व्यवस्था, संपूर्ण दिवसाचा जर सोहळ्याचा विचार केला तर सकाळी काकड आरती, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, त्यानंतर कीर्तन, कीर्तनानंतर भोजन, भोजनानंतर येणाऱ्या संत महंत VIP लोकांच्या व्याख्यानं, संत पूजन, संध्याकाळी 4 ते 5 हरिपाठ आणि 7 ते 9 परत हरिकीर्तन आणि 9 नंतर भोजन आणि विश्रांती, असा दिवसभराचा वारकरी संप्रदाययुक्त जो कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना आपल्या तालुक्याचे लाडके आमदार विलासबापू भुमरेंनी या सोहळ्याचं नियोजनाचा सगळा भार आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. अन्नदानाचा असेल, हे संपूर्ण मंडप असेल, प्रामुख्यानं असा विषय झाला की माऊलींचा जन्मोत्सव हा पावसाळ्यात येतो, श्रावण महिन्यात येतो, त्यामुळं पावसाचे दिवस असल्यामुळं हे सगळं कार्य करत असताना वॉटरप्रूफ मंडप असेल, अनेक सुविधा असतील. या सुविधा तसं वारकरी संप्रदायात कोणतीही व्यक्ती सुविधेला मान देत नाही, फक्त भक्तीला आणि ज्ञानाला मान देते. त्यामुळे जसं असेल त्या परिस्थितीत हा वारकरी संप्रदाय भक्तीकडे ओढलेला गेलेला आहे.